मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, एक महाराष्ट्र सरकारने, केंद्र सरकारने एक महत्त्वाचा अपडेट इथे सुरू केलेला आहे, ज्या अंतर्गत मित्रांनो आता काही व्यक्तींचं ज्यांचं राशन कार्ड आहे असा राशन कार्ड धारकांचं धान्य इथे बंद करण्यात येणार आहे. यामध्ये आता अपात्र योजनेची, अपात्र राशन कार्ड धारकांची इथे तपासणी केली जाणार आहे. तर ही तपासणी कशा प्रकारे केली जाणार आहे त्यामध्येच एक अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अपात्र रेशन कार्ड धारकांची यादी म्हणजे जे अपात्ररित्या राशन कार्डचा लाभ घेत आहेत अशा सर्वांचं राशन कार्ड इथे बंद करण्यात येणार आहे, किंवा ज्यांचं राशन कार्ड काढलेलं आहे पण ते यूज करत नाही अशा व्यक्तींचं राशन कार्ड इथे बंद करण्यात येणार आहे. तर काय प्रोसेस आहे आणि काय जी आर आलेला आहे यामध्ये त्याचं संपूर्ण अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याबद्दलचं ऑफिशियल जी आर आलेला, त्याबद्दलचं एक ऑफिशियल जी आर पण आलेलं आहे, त्याची पण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ इथे पाहू शकता त्याबद्दलचा जो काही जी आर आहे तो अशा प्रकारे आलेला आहे. अपात्र शिधापत्रिका मोहीम राबविण्याबाबतचा हे ऑफिशियल जी आर आहे. या जी आरबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पाहू शकता चार एप्रिल दोन हजार पंचवीसचा जी आर आहे. जी आरमध्ये काय म्हटलं आहे, राज्यात नवीन पाच शिधापत्रिका वितरित करण्यात करताना घ्यावयाची व दक्षता याबाबत संदर्भात महत्त्वाची सूचना इथे देण्यात आलेली आहे. ज्या अंतर्गत मित्रांनो आता राज्यातील जवळपास जे काही सातशे लाभार्थी आहेत शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणालीमध्ये पूर्ण झाल्यावर नवीन लाभार्थी समाविष्ट करणे येथे आता शक्य होणार नाही. त्यामुळे अपात्र, दुबाल, स्थलांतरित, मयत लाभार्थ्यांना प्राधान्याने वगळण्याची कार्यवाही इथे करण्यात येणार आहे. तर एक फेब्रुवारी दोन हजार एकवीस ते एकतीस एप्रिल दोन हजार एकवीस या कालावधीत अपात्र लाभार्थ्यांची शिधापत्रिकांची शोध इथे मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. तर शासन परिपत्रक काय म्हणतंय, केंद्र शासनाकडून यापूर्वी प्राप्त झालेल्या निर्देशानुसार अपात्र शिधापत्रिकांना शोध घेऊन शिधापत्रिकांची रद्द करण्यास सूचना सर्व क्षेत्रीय कार्यालयांना वेळोवेळी देण्यात येथे आलेली आहे. राज्याच्या शिधापत्रिका धारकांकडून महत्त्वाची माहिती इथे घेणे आवश्यक आहे, ज्या अंतर्गत राज्यातील प्रत्येक शिधापत्रिका धारकांच्या शिधापत्रिकाची प्रचलित शासन निर्णयानुसार तपासणी केली जाईल. वरीलप्रमाणे तपासणी करण्यासाठी त्या त्या विभागातील कार्यालयाच्या रास्ता भाव अधिकृत विदा शिधा वाटप दुकानदार यांच्यामार्फत ठरवून दिलेल्या वेळेत सोबत जोडलेले शिधापत्रिका तपासणी नमुना फॉर्म ऑनलाईन विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येईल.
तर अशा प्रकारचा अपडेट इथे दिलेला आहे. तर त्यासाठी फॉर्म भरून देताना सोबत शिधापत्रिकांनी ते त्या भागात राहत असल्याचा कोणताही एक पुरावा द्यावा लागेल, जसे की भाड्याची पावती, निवासस्थानचा light bill, L P G connection, passbook यापैकी कोणते एक डॉक्युमेंट तुम्ही इथे जोडू शकता.
फॉर्ममध्ये परिपूर्ण माहिती भरून घेऊन आवश्यक जुनी कागदपत्रे जोडून घेऊन सर्व फॉर्म यादीसह संबंधित शासकीय कर्मचारी, रास्ताभाव दुकानदार किंवा शिधा वाटप जे काही दुकान असेल तिथे जाऊन तुम्हाला इथे सबमिट करायची. ही संपूर्ण प्रोसेस करण्यासाठी तुम्हाला तीस एप्रिलपर्यंतची मुदत इथे दिलेली आहे. ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. आलेल्या माहितीची तपासणी करणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट आलेले. यामध्ये तुमच्या राशन कार्डमधील जे काही व्यक्ती असतील त्यांची संपूर्ण के वाय सी केली जाईल, म्हणजे त्यांची तपासणी केली जाईल. मृत आहेत, जिवंत आहेत, काय आहेत, त्यांची संपूर्ण तपासणी करूनच तुमचं राशन कार्डची प्रोसेस इथे पुढे केली जाणार आहे. त्यासाठी प्रत्येकाने ही तपासणी करणे आवश्यक आहे. जर ही तपासणी तुम्ही केली नाही तर तुमचं राशन हे बंद होईल, तुमचं धान्य हे बंद होईल आणि तुम्हाला यापुढे कोणत्याही प्रकारचं धान्य इथे भेटणार नाही. अपात्र शिधापत्रिकात मोहिमेअंतर्गत रद्द केलेल्या शिधापत्रिकांना संपूर्ण अशा प्रकारच्या कोणत्याही योजनेचा लाभ इथे भेटणार नाही. अशा प्रकारचा संपूर्ण अपडेट या जी आरमध्ये दिलेला आहे. त्याबद्दलचा जो काही ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे त्याची पण पी डी एफची लिंक या जी आरमध्ये दिलेली आहे, ज्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देऊन टाकेल. शिधापत्रिका तपासणी नमुना अशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म आहे. हा फॉर्म तुम्हाला फिलअप करून तुम्हाला तुमच्या शिधापत्रिका किंवा रेशन दुकानामध्ये सबमिट करायचा आहे, ज्यामध्ये तुमचा राईट साईडला फोटो, तुमची पर्सनल संपूर्ण माहिती, गावाची माहिती, ॲड्रेस डिटेल, कुटुंबातील संपूर्ण व्यक्तींची माहिती, नंतर तुमच्याकडे डॉक्युमेंट कोणकोणते आहेत ते संपूर्ण टिकमार्क करायचे आहेत, दिनांक वगैरे स्वाक्षरी वगैरे एंटर करून हा पूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला तुमच्या राशन दुकानामध्ये सबमिट करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे महत्त्वाचं अपडेट होतं जे की प्रत्येक विद्यार्थी मित्रांना माहीत असणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.